त्यांनी पण इथे समोर यावं. सगळ्यात आधी मी आपले सगळ्यांचे आभार मानतो की आपण सगळे इथे वेळ काढून आलाय. आम्हीच थोडेसे यायला आम्हाला उशीर झाला, त्याबद्दल क्षमा मागतो आपली. 2-3 ठिकाणी आम्ही रेडिओ स्टेशन जाऊन इंटरव्ह्यूज देऊन इथे आलेलो आहोत. songya हा चित्रपट आत्ता आपण त्याचं ट्रेलर पाहिलं. हॅलो, हा एक हे संपूर्ण एक पॅकेज करण्याचं कारण म्हणजे आत्ता बघताना काही वेळा असं वाटेल की ही स्टोरी कशी जाते, काय आहे, पण सगळ्यांनी पाहायला जावा चित्रपट आणि मग त्यातून जो काही आम्हाला मेसेज द्यायचा आहे, संदेश द्यायचा आहे. कारण आपल्या इथे अजूनही काही समाजामध्ये कौमार्य चाचणी केली जाते, म्हणजे कायद्याने त्याला बंदी आहे, पण गपचूप लपून छपून हे सगळे प्रकार अजूनही घडत आहेत आणि ते घडू नयेत, कारण ह्या सगळ्या कुप्रथा ज्या आहेत ना, या स्त्रियांवरती अत्याचार करणाऱ्या आहेत. एकही अशी कुप्रथा नाही आहे की जी पुरुषांवर अत्याचार करत असेल, किंवा एकही शिवी नाही आहे की जी पुरुषांवरती असेल. सगळ्या शिव्या ज्या आहेत त्या स्त्रियांवरतीच आहेत. म्हणून ही कथा आम्ही निवडली. खरं तर माझा हा पहिलाच चित्रपट आहे दिग्दर्शक म्हणून. याच्या आधी मी 2 लघुपट केलेले आहेत. त्यातला बदसुरती नावाचा मंटोची कथा, त्या कथेवरती बनवलेला जो चित्रपट आहे त्याला 3 अवॉर्ड्स मिळालेले आहेत मला.
जरा पहिले तुमच्या आणि हिरोईनची ओळख करून द्या.
हो ठीक आहे, मी आधी चित्रपटात सांगत होतो. ठीक आहे, चित्रपटात मी असं म्हणेन नायिका नाही, नायक आहे चित्रपटाचा <laughs> ऋतुजा बागवे. शुभ्रा हे कॅरेक्टर तिने केलेलं आहे. त्याचबरोबर या चित्रपटात
हे आमच्या ओळखीचे.
हा <laughs> गणेश यादव म्हणजे अनेक चित्रपटातनं भूमिका केलेल्या आहेत आणि माझी आणि त्यांची मैत्री खूप वर्षांची आहे, त्यामुळे त्यांनी पण लगेच हा चित्रपट करायला होकार दिला. ऋतुजानी तिला रोल आवडला, त्याच्यामुळे तिने पण लगेचच तयारी दर्शवली. आणि सगळ्यात मोठं असतं पैसा कुठून आणणार चित्रपटासाठी, तर निर्माते म्हणून निशांत काकिर्डे आणि आणखी राहुल पाटील, दोघेही अमेरिका स्थित आहेत, पण दोघेही जॉब करून काय म्हणतात त्याला, व्हाईट मनी <laughs> आणि तो व्हाईट मनी टाकून हा चित्रपट आम्ही बनवलेला आहे. अतिशय मेहनत घेऊन चित्रपट आम्ही तयार केलेला आहे आणि म्हणूनच आम्हाला काहीतरी द्यायचं होतं या चित्रपटातून, लोकांपर्यंत संदेश पोचवायचा होता, पण तो अशा मार्गाने पोचवायचा होता की एंटरटेनिंग वेनी सुद्धा देता येतो संदेश, आणि त्यामुळे तसं ते कथानक आम्ही गुंफलेलं आहे. आणि हा आता 15 तारखेला शुक्रवारी प्रदर्शित होतोय सगळ्या महाराष्ट्रामध्ये. तर माझी इच्छा आहे की, आमची सगळ्यांची इच्छा आहे की जास्तीत जास्त प्रेक्षकांनी जाऊन पाहावा आणि त्यांच्या रिॲक्शन्स किंवा तुमच्या सगळ्यांच्या रिॲक्शन्स सुद्धा आम्हाला मिळाव्यात, कारण माझा पहिला चित्रपट आहे, निर्माते म्हणून निशांत आणि राहुल यांचाही पहिलाच चित्रपट आहे आणि आम्हाला थांबायचं नाही इथे की एक चित्रपट केला आणि झालं, तर आम्ही लगेचच दुसऱ्या कथेवरती सुद्धा काम सुरू केलेलं आहे, जो पुढल्या वर्षी आम्ही चित्रित करू चित्रपट. एकंदरीत सगळे जर का आणखीन आर्टिस्ट, आणखी एक आमच्याकडे या याच्यात भूमिका केलेल्या अपर्णा, त्याही आलेल्या आहेत आज इथे. त्यांनी गणेश यादव यांच्या पत्नीची भूमिका, म्हणजे MLAची पत्नी, पण त्यांनी सुद्धा हे सगळं सहन केलेलं आहे. कसं असतं की आता आता लोक बोलायला लागले किंवा आत्ताच्या पिढीतली मुलगी जी आहे ती अपोज करायला लागलेली आहे आणि ते वाढलं पाहिजे, सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पूर्वीचे लोक बोलत नव्हते, पण आतल्यात त्यांना ती खतखत होतीच प्रत्येकाची की मला यातनं जायला लागलं. मला याच्यात एक संवादही आहे जी ती शुभ्राची आई ही शुभ्राला म्हणते की thank you बेटा, आणि विचारते मला का thank you म्हणतेस, तर जे मला नाही करायला जमलं ते तू करतेस. या जो लढाही देते, कारण संपूर्ण चित्रपट आहे तो एका मुलीचा लढा आहे या प्रथेविरुद्ध, कौमार्य चाचणी या प्रथेविरुद्ध हा लढा आहे आणि तो अतिशय व्यवस्थित पद्धतीने आम्ही मांडण्याचा आमच्याकडनं प्रयत्न केलेला आहे. आमच्याबरोबर अनेक त्या समाजातली लोकही काय म्हणतात त्यांनी साथ दिलेली आहे जे त्या समाजात आहेत त्यांनी, आणि इतरही आता अनेक जण आणखीन आमच्याबरोबर जोडले जात आहेत, जसं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अनेक जण इथे आलेले आहेत आणि महाराष्ट्रभर अनेक ठिकाणी ते पोचलेलं आहे की हा चित्रपट अशा अशा विषयावरचा आहे आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी विनंती करतो ऋतुजाला की तिने या चित्रपटाविषयी आणि या कॅरेक्टरविषयी तिच्या सांगावं.
सगळ्यांना नमस्कार.
songya ह्या चित्रपटाची कथा मला खूप आवडली आणि विषय वेगळा वाटला. कौमार्य चाचणीविषयी मलाच आधी माहीत नव्हतं. मी सरांना जेव्हा गोष्ट ऐकली तेव्हा विचारलं, खरंच असं अजूनही घडतंय का? तर ते म्हणाले हो. तेव्हा फार वाईट वाटलं आणि असं वाटलं की आपण शहरात राहतो, आपल्याला मतं मांडण्याची मुभा आहे, लढण्याची मुभा आहे, आपण चांगलं एज्युकेशन घेतलंय, इंडिपेंडंट आहोत, पण अजूनही काही अशा भागांमध्ये स्त्रिया आहेत ज्या झगडा त्यांचा चालू आहे किंवा त्यांना लढा द्यायची इच्छा आहे पण त्या देऊ नाही शकत आहेत. सो मला असं वाटलं हा विषय कुठेतरी लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. आणि चित्रपटात कौमार्य चाचणीविषयी जरी हा मुद्दा रिलेटेड असला तरी मला असं वाटतं स्त्रीच्या आयुष्यात खूप स्ट्रगल्स असतात, तिला बऱ्याच गोष्टींशी लढा द्यावा लागतो. आणि मला असं वाटतं बऱ्याच स्त्रिया आता बोलू पाहतात, मत मांडतात, पण अजूनही काही स्त्रिया घाबरतात, कुठल्या तरी दडपणाखाली आहेत किंवा त्यांना तसं पोषक वातावरण नाहीये की त्या काहीतरी व्यक्त होऊ शकतील. तर मला असं वाटतं त्यांनाही कुठेतरी पुश मिळेल. प्रत्येकात एक शुभ्रा असते, लढण्याची ताकद प्रत्येकीत आहे, फक्त त्यांना त्या पुशची गरज असते. तर मला असं वाटतं तो पुश हा चित्रपट नक्की देऊ शकेल. आणि ॲक्टर म्हणून मला काय फॅसिनेट वाटलं तर ह्याच्यात भारूड ही लोककला सादर केलेली आहे आणि माझ्यासाठी अभिनेत्री म्हणून काहीतरी वेगळं करण्याची माझी नेहमीच इच्छा असते. आणि सलग 2 चित्रपट येत आहेत माझे, आले, एक आलाय आणि एक आता 15 तारखेला येणार आहेत आणि 2 वैविध्यपूर्ण भूमिका, वेगळ्या भूमिका मला साकारायला मिळाल्या, त्याचा मला खूप आनंद वाटतोय. आणि सोंग्याविषयी मी एवढंच सांगेन की 15 तारखेला हा खूप संवेदनशील विषयावर अतिशय मनोरंजकरित्या सादरीकरण केलेला चित्रपट आम्ही खूप मनापासून बनवलेला आहे. तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही मदत कराल. धन्यवाद.
या चित्रपटातली गाणी जी आहेत ती लिहिली आहेत गुरु ठाकूर, त्यांचे शब्द म्हणजे मॅजिक आहे. हे भारुडही जे ऐकलं आपण हे गुरु ठाकूर यांनी लिहिलेलं आहे आणि विजय नारायण गवंडे यांचं संगीत आहे या चित्रपटासाठी. निलेश गावंड यांनी संकलन केलेलं आहे, एडिटिंग त्यांचं आहे. तर सगळी ही चांगली मंडळी माझ्याबरोबर, आमच्याबरोबर जोडली गेल्यामुळे एक चांगला सिनेमा आम्ही निर्माण करू शकलो. या सिनेमात एक अत्यंत महत्त्वाची भूमिका गणेश यादव यांची आहे, आमदार भाऊसाहेब. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या भूमिकेविषयी सांगावं.
नमस्कार मंडळी, खूप आनंद झाला आपल्या सर्व जुन्या मित्रांना भेटून. बऱ्याच बऱ्याच कालावधी लोटला ना, बऱ्याच कालावधी लोटला, पण बरं वाटलं तुम्ही सगळे आलात त्या निमित्ताने. आणि काही काही नवीन चेहरे पण दिसतात मला, म्हणजे ह्यांना भेटलो नाही बऱ्याच वेळा. हा, तू पण पहिल्यांदाच आले ना, आणि आपण भेटलो. तर हा सिनेमा मला वाटतं तुम्ही आता आम्हाला प्रश्न विचारा नाही का, आम्ही आता
बोलताय तुम्ही, बोला.
नंतर प्रश्नांना काय
पहिल्यांदाच मी आमदाराची भूमिका करतोय असं आपलं नेहमीच म्हणायचं.
इन्स्पेक्टरची वर्दी उतरवली.
हा, करेक्ट. हा जरा आमदार आहे. आणि सिनेमा करायचं खरं कारण म्हणजे मिलिंद इनामदार हे आमचे जुने मित्र आहेत. आम्ही खूप खूप आधीपासून म्हणजे थिएटर करतो आहोत. आणि निशांत हे आमचे जे निर्माते आहेत, हे आणि यांच्या पत्नी अपर्णाजी. तर मला कौतुक काय वाटते की अमेरिकेत राहून या माणसाने इंटरेस्ट घेतला मराठी सिनेमा करण्यासाठी. हे आणि यांचे मित्र राहुल पाटील, निशांत आणि मिलिंद या तिघांनी म्हणजे मिलिंदने इंटरेस्ट घेतला आणि ह्या दोघांनी त्याला सपोर्ट केलं त्या कामासाठी. कारण एक मराठी सिनेमा करणं सगळ्यांना माहिती आहे किती किती रिस्क आहे ॲक्च्युली. मराठी सिनेमा करणं आणि तो रिलीज करणं या अतिशय म्हणजे प्रचंड स्ट्रगलवाल्या गोष्टी आहेत त्या. तरीसुद्धा ह्यांनी इंटरेस्ट घेतलाय. म्हणून मला असं वाटतं की नेहमीच की एक नवीन निर्माता जेव्हा उभा राहतो, आता जर त्यांनी 100 रुपये टाकले तर त्याला कमीत कमी 60 रुपये तरी मिळू देत, तर तो परत त्याचे 40 रुपये पदरचे टाकून आणखीन एक नवीन सिनेमा करशील ना? हा, नाही, 140 चालतील, मग ते 40 मला ते 100 तुम्ही. पण ही त्याची अपेक्षा आहेच की सिनेमा जर चालला की निर्माता उभा राहिला तर आणखी त्यांच्याकडनं एक नवीन कलाकृती निर्माण होईल. तर हा इंटरेस्टिंग सिनेमा झालाय. मिलिंदजी सगळ्यांनी खूप मेहनत केली आहे, आम्ही कलाकारांनी पण खूप मेहनत केली आहे. ऋतुजा खूप चांगली अभिनेत्री आहेच, तिने खूप म्हणजे मिलिंद म्हणाला तसा नायक आहे ती या सिनेमाची. तर हा सिनेमा लागतोय 15 डिसेंबरला. अपेक्षा आहे की तुम्ही तरी जाऊन बघा थिएटरमध्ये. <laughs> धन्यवाद. निशांतजी आमचे निर्माते त्यांचे मनोगत व्यक्त करतील.
नक्कीच, thank you. मला पहिले तुमच्या सगळ्यांचा आभार मानायचं की तुम्ही सगळे इतक्या संख्येने इकडे आले आहात. I think याच्या अगोदर थोडीशी स्टोरी सांगतो तुम्हाला, बॅकग्राऊंड, की आम्ही इथपर्यंत कसे आलो. मिलिंद दादा आणि माझी पत्नी हे ॲक्च्युली स्टुडंट आणि टीचरचं पण त्यांचं रिलेशनशिप आहे. तिने ॲक्च्युली हां व्हर्च्युअल वर्कशॉप घेतला होता आणि तेव्हापासून मी मिलिंद दादाच्या संवादामध्ये यायला लागलो आणि आम्ही गप्पा मारायला लागलो आणि आम्हाला काहीतरी प्रोजेक्ट करायचा होता. आम्ही म्हटलं की चला काहीतरी एकदम ग्रेट असं काहीतरी चांगलं करूया प्रोजेक्ट. करायचंच आहे ना तर त्याच्याने काहीतरी आयुष्यामध्ये लोकांच्या बदल घडेल किंवा ॲटलिस्ट ठिणगी पेटेल एवढं तरी आपण काही करू शकतो का, तसं करून काहीतरी बघूया. आणि मग ऑब्व्हियसली पिक्चर हा एक किंवा चित्रपट हा एक चांगला माध्यम आहे त्याच्याकरता, म्हणून आम्ही त्याचा विचार करायला लागलो की चला ग्रँड स्केलवरती जाऊया. आणि मराठी पिक्चरमध्ये, मराठी इंडस्ट्रीमध्ये कसं आहे, वेगवेगळे विषय येतात आणि जे लोकांना आवडतात आणि लोक ॲक्च्युली एक्सेप्ट करतात. हिंदीसारखं ते एकच रुटीन एंटरटेनमेंटपेक्षा किंवा मारामारी आणि कबीर सिंग नंतर तुमचं ते दुसरं हे येतं कंटेंट, हां कंटेंट पॉवरफुल पाहिजे, राईट. तर ते तशा गोष्टी मराठीमध्ये चालतात आणि त्या व्यवस्थित जातात. तर म्हणून आम्ही मराठीचाच विषय निवडला आणि मराठीमध्येच करायचं. तर त्याच्यामध्ये सोशल सब्जेक्ट जेव्हा सापडायला लागले, आम्ही भरपूर कथा ऐकल्या, त्याच्यामध्ये ही जी कथा होती ही एकदम रिअली गुड होती. म्हणजे आम्ही बेसिकली म्हटलं की ह्याच्यामधनं आम्ही समाजामध्ये थोडंफार तरी काय होईना पण चेंज करू शकतो. आणि मग त्याच्यावरनं आम्ही सुरुवात केली काम करायला. आणि I think the पूर्ण प्रोजेक्ट जेव्हा संपला तेव्हा बघितल्यानंतर असं वाटलं की आता हा ॲक्च्युली प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकतो, कारण की आम्हाला फेस्टिवल्समधनं सुद्धा रिस्पॉन्स चांगला यायला लागला आणि तशीच ओव्हरऑल दर्जा पिक्चरचा तर चांगलाच आहे. तुम्ही बघितलं असेल की गाणी चांगली आहेत, ॲक्टिंग चांगली केली लोकांनी आणि सगळं कथानकच व्यवस्थित फ्लो होत आहे आणि इमोशन्सना टच होतं आहे, at the same time message पण येतो त्याच्यातनं. तर या सगळ्या गोष्टींनी समजून आता I think हा 15 तारखेला जेव्हा पिक्चर येईल तेव्हा तुम्ही सगळ्यांनी जावा आणि बघावं आणि तुम्ही नुसते एन्जॉय तर नाही करणार, पण त्याच्यातनं एक मेसेज घेऊन तुम्ही बाहेर याल असं आम्हाला तरी वाटतं.
मला वाटतं आता प्रश्नोत्तर व्हायला हरकत नाही.
सिनेमाच्या कथेला एक नाव कसं सुचतं?
हे जे भारूड आहे याला सोंगी भारूड म्हणतात, जे दोघा दोघांमध्ये केलं जातं, सवाल जवाब टाईप. म्हणजे पूर्वीचं जुनं एक हे आठवत असेल, विंचू चावला विंचू चावला विंचू चावला आहे, विंचू म्हणजे मोठी इंगळी, हे जे दोघांचं आहे तसंच सोंगी भारूड याच्यामध्ये वापरलं गेलेलं आहे. त्या सोंगी भारुडावरनं songya असं टायटल सुचलं आणि नंतर असं लक्षात आलं की आपण चित्रपटात जे 5 पंच वापरलेले आहेत, जे पंचायत म्हणतो आपण, ही सगळी सोंग आहेत. लोक ही सोंग घेऊन बसतात आणि हे 5 जण ही 5 टाळकी निर्णय घेतात आणि एका स्त्रीवरती अत्याचार करतात. मग हे सोंग जी आहेत किंवा हे MLAचा रोल आहे, हेही MLAचं सोंग घेऊन बसलेले आहेत आणि हेही समाजासाठी, समाज ज्याला जे पाहिजे समाजाला तेच द्यायचा प्रयत्न करतात, समाज बदलायचा कोणीच प्रयत्न करत नाही. त्यांच्या हातात आहे. म्हणजे शुभ्राचा डायलॉग आहे की तुम्हाला जो हा अधिकार मिळाला तो काय भ्रष्टाचार करायला, पैसे खायला मिळाला का? तर हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं songya हे टायटल माझ्या डोक्यात आलं की हे परफेक्ट आहे. मग मी ऋतुजाला पण विचारलं होतं की आपण हे we taste करूया का, आपण का सोंग्याच ठेवूया?
तर तिचंही हेच मत होतं की songya राहू दे, त्यातनं लगेच काही लोकांना कळणार नाही, पण लोक सिनेमा बघतील तेव्हा त्यांना कळेल की ही सगळी सोंगं वापरलेली आहेत आणि यांचे बुरखे फाडायची आता वेळ आहे. आणि याच्यासाठी खरं तर मुलींनीच उभं राहायला पाहिजे, पुढे यायला पाहिजे. आणि त्या जर का पुढे आला तर सगळा बदल. कसं असतं चित्रपटातनं मला वाटतं आम्ही प्रश्न विचारायचं काम करतो, अन्याय अत्याचार पुढे आणण्याचं काम करतो, पण त्याला बदलायसाठी सगळा समाज एकत्र आला पाहिजे.
म्हणजे आता तुम्ही जे प्रथा परंपरांवरती जो भाष्य करताय, बऱ्याचदा काय होतं, ज्याच्यावर फिल्म आधारित आहे ती ग्लोरीफाय केली जाते ती गोष्ट.
म्हणून
जसं आता.
नाही, याच्यात तसं नाही केलेलं अजिबात नाही. आणि याच्यात फक्त ही एकच कुप्रथा नाही दाखवलेली, तर बालविवाह आणि बालविवाह करून कौमार्य चाचणी करणं हेही याच्यामध्ये आलेलं आहे. कुप्रथा खूप आहे. मी आत्ता खाली काही जणांशी बोलत होतो की अगदी माझ्या घरात दृष्ट काढणं वगैरे जे आहे, पण ती चला चौकटीत आहे, घरातल्या घरात आहे तर चालून जाईल. पण अजूनही मुलींना बाहेर जायचं असेल, नाईट आउट करायची असेल तर कुठे अलाउड आहे, कुठे जाणार आहेस, कोण आहेत बरोबर, काय आहे, हे सगळ्या प्रश्नांची उत्तर त्यांना द्यावी लागतात. आजही मुलाला नाही द्यावी लागत, तो सांगतही नाही कुठे चाललाय. तर हे सगळं डोक्यात होतं आणि हे मांडायचं कसं, या कुप्रथा ज्या आहेत सगळ्या त्या मांडायच्या कशा, म्हणून आम्ही हा सब्जेक्ट आणि कथानक त्याचं तयार केलं. ह्याची कथा आणि पटकथा दीपक यादव म्हणून आहे, त्यांची आहे. पण त्याच्यावरती आम्ही खूप काम करून मग तो चित्रपट संवाद लिहिलेला आहे.
चित्रपटाची पार्श्वभूमी तुम्ही शहरी आणि ग्रामीण अशा दोन भागात विभागली का एकाच ग्रामीण भागात?
नाही, ग्रामीण भागातलीच आहे. पाली हे जे ठिकाण आहे अष्टविनायकातलं एक पाली, त्याच्या पुढे 20 किलोमीटर अंतरावरती खवली नावाचं गाव आहे, ते संपूर्ण गाव आम्ही वापरलेलं आहे. त्याच्यानंतर पेडली गाव वापरलेलं आहे. आणि हे सगळ्या लोकांनी, तिथल्या गावकऱ्यांनी, त्यांनी पण भूमिका केलेल्या आहेत छोट्या छोट्या, त्यांनी काय म्हणतात कोरस किंवा क्राऊड म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तासन तास ते उभे राहायचे, आम्हाला सांगायला लागायचे त्यांना. तर ग्रामीण भागातली कथा दाखवलेली आहे. मला माहिती आहे की जो समाज हे करतो तो समाज शिक्षित समाज आहे आणि शिक्षित समाज असून सुद्धा अगदी डॉक्टर, वकील वगैरे असले तरी देखील ते ही पद्धत अवलंबतात. मग हे दुर्दैव आहे की शिक्षण घेतल्यानंतरही हे जर का घडत असेल आपल्या महाराष्ट्रात, ज्याला आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, तर ते दुर्दैव आहे आपलं.
सर, तुम्ही चित्रपटाचं टायटल सॉन्ग जे केलेलं आहे ते लिपसिंग मध्ये नाही केलं, ते तुम्ही माइमिंग मध्ये केलं.
कुठलं म्हणजे हे बावरी बावरी नाही, कसं आहे ते ड्रीम सॉन्ग बेसिकली ना, म्हणजे ते जेव्हा बाईकवर तेव्हा त्यांचे
बावरी बावरी. पदामध्ये लिप सॉन्ग लिप नाही केलं तुम्ही ते.
नाही केलं, एकदमच नाही केलेलं. It's a background song, कारण ते ड्रीम सॉन्ग आहे. त्यांचं निघताना बाईकवरचे कॉस्ट्युम्स बघा आणि एंड कॉस्ट्युम्स बघा, ते सेम, मधले मात्र जे काही वापरता येईल त्याला. यांचं कथानक पुढे न्यायचं होतं की यांची वाढल्या, हे भेटायला लागले, एकत्र लागले, प्रेमात पडले. म्हणून तिचा नंतरचा संवाद आहे की आपण एकमेकांना आवडतो पण आपण काही करतोय.
आणि आम्ही अवेअर आहे की या प्रथा परंपरा आणत नाहीये. तर त्या तेवढ्या पुरतं मला वाटलं की ते लिपसिंग गरज नाही, कारण ते ड्रीम सॉन्ग असेल. मग आम्ही ती लिबर्टी कॉस्ट्युम केले की अनेक वेगवेगळ्या साड्या, वेगवेगळे कॉस्ट्युम्स वापरून त्याच्यामध्ये थोडंसं ग्लोरीफाय ते की त्या दोघांची कथा फुलती. थोडं मात्र आम्ही लिपसिंग केलंय.
त्या गाण्यामध्ये मागचा भाग थोडा ड्राय ड्राय मध्ये शूट झालेला भाग.
हा, कारण <laughs> त्याचं एक आहे की मार्चमध्ये आम्ही गेलेलं, मार्च एप्रिल, त्यावेळेला ते वेळ नसतेच.
थोडी असं वाटलं जास्त की ड्राय मध्ये शूट.
तुमचं नाव सांगा मॅडम आधी.
नमस्कार, माझं नाव अपर्णा काकिर्डे. नमस्कार, माझं नाव अपर्णा काकिर्डे. songya या चित्रपटामध्ये मी आमदाराची बायको ताईसाहेब ही भूमिका मी बजावलेली आहे आणि हा माझा पहिलाच चित्रपट आहे, कमर्शियल चित्रपट.
आणि तुम्ही पण अमेरिकेत राहता.
हो.
तर कसं शूटिंगचं वेळा तुमच्या कशा जुळून आल्या आणि तुम्ही त्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागलं?
शूटिंगचं युजुअली कसं असतं की नाटकाच्या तुमच्या तालमी असतात वगैरे, त्याच्यासाठी तुम्हाला एक ठराविक महिने किंवा महिने मी तर म्हणेन की कमिटमेंट असते की दर आठवड्याला भेटायचं वगैरे असं. पण शूटिंग, चित्रपटासाठी शूटिंग हे असं ठराविक कालावधीसाठी असतं, 20 दिवस, 25 दिवस, महिनाभर मॅक्सिमम. तर तेवढं मी ॲडजस्ट करू शकले आणि घरातून तसा पाठिंबाही आहे मला माहेरून आणि सासरकडच्यांकडून, तर हे होऊ शकलं.
पण आता पुढल्या वेळेस ही तुमची भूमिका बघून इतर लोकांनी तुम्हाला कॉन्टॅक्ट केले तर तुम्ही ते कसं जमवून आणणार? म्हणजे परत इंडियात यायचं, शूटिंग करायचं अनदर मूवीसाठी?
बघू पुढचा प्रवास, मी एवढं अजून ठरवलेलं नाही आहे, पण ही भूमिका करताना मला खूप आनंद झाला, म्हणजे खूप डीपली विचार केला, कारण ग्रे शेडमधलं कॅरेक्टर एवढं सोपं नाही आहे, म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटपेक्षा ते रंगवणं, त्या कॅरेक्टरच्या तळापर्यंत जाणं आणि ते समजून घेणं.
या कॅरेक्टरसाठी तुम्हाला काय काय हे करावं लागलं, काय काय तयारी करावी लागली?
कारण तयारी अशी नाही आहे, जसं मला म्हणजे कधी स्टेज फिअर नव्हता आणि मी मूळची कथ्थक डान्सर आहे, त्याच्या जिथे क्लासिकल डान्समध्ये अभिनय हा खूप महत्त्वाचा अंग मानला जातो, त्याच्यामुळे अभिनय हा माझ्यामध्ये आहेतच, म्हणजे त्याची एक कलासाधक म्हणून ते जमलेलं आहे मला. पण तरीसुद्धा कॅमेरासाठीचा अभिनय, चित्रपटासाठीचा अभिनय आणि क्लासिकल डान्ससाठीचा अभिनय याच्यामध्ये थोडा भेद आहे. पण ते जसं डॉक्टर मिलिंद इनामदारांकडून मी तालीम घेतलेली आहे, त्यामुळे सहज शक्य झालं.
देण्यात आलं का? तर विषय ॲडल्ट आहे. मग मी भांडलो, मी म्हटलं विषय सोडा, मला हे लहान मुलांनी पाहायला पाहिजे, 12-13 वर्षापासूनच्या सगळ्यांनी मुलींनी मुलांनी पाहायला पाहिजे हा विषय, म्हणून मी हा आम्ही चित्रपट निर्माण केलेला आहे. मग मी 10 जणांच्या कमिटीसमोर अप्लाय केलं परत की बघूया काय होतं. आणि त्या 10 जणांच्या कमिटीने मग आम्हाला सांगितलं की याच्यात असं काही नाही आहे की जे 12, 13, 14 वर्षाच्या मुलांनी पाहू नये. म्हटलं तेच तर आहे ना, लग्न झालेल्या मुलांनी मुलींनी पाहण्यात काहीच अर्थ नाही आहे, त्यांनी पाहावा, पण आम्हाला मेन टार्गेट करायचं ते लहान मुलं 13, 14, 15, 17 वर्षाची, की ज्यांनी हे पाहून अवेअर व्हायला पाहिजे की हे अजूनही आपल्या आजूबाजूला आहे.
नाही, मला गणेशजींना विचारायचं होतं, आता इतके तुम्ही मोठे रोल केलेले आहेत हिंदीमध्ये, मराठीमध्ये, तर हा रोल स्वीकारताना सरांची मैत्री तुम्हाला जास्त हे वाटली का तो रोल जास्त हे?
दोस्ती निभाने का ये प्रयत्न था. अरे काहीतरी मैत्री ठेवली पाहिजे नाही आयुष्यात, नाही का?
मग दोस्तीमध्ये डिस्काउंट दिला की नाही त्यांना?
फुकट, फ्री. त्यांनी डिस्काउंट दिलं का मी डिस्काउंट दिलं? त्यांनी डिस्काउंटच डिस्काउंट घेतलं. नाही पण
ऋतुजा, लंडन मिसळमध्ये तुझं काम खरंच कौतुकास्पद आहे. या सामाजिक विषयावरती तू काम करतेस, वेगवेगळ्या भूमिका तू करतेस. ही स्क्रिप्ट चूज करताना काय तुला वाटलं की हे करायला हवं तुला?
मला नेहमीच अशी पात्र किंवा अशा भूमिका स्वीकारायला आवडतात ज्या चॅलेंजिंग असतात पोर्ट्रे करायला आणि काहीतरी इन्स्पायर करू पाहतात किंवा करमणुकी पलीकडे काहीतरी सांगू पाहतात. आणि स्ट्रॉंग वुमन कॅरेक्टर्स असले की तर मला फारच आवडतात, कारण माझा स्वभाव मुळात तसा आहे. तर लढवई कुठे असेल त्या लढवय्येपणा माझ्यात पण आहे, त्यामुळे तो मला या भूमिकेत जाणवला. आणि त्यात भारूड ह्या फॉर्ममधनं ती समाज प्रबोधन करते, म्हणजे पुन्हा ॲक्टर म्हणून काहीतरी आधी केले त्याच्यापेक्षा वेगळं करण्याची संधी मिळणार होती. त्यात मातब्बर कलाकार होते आजूबाजूला, त्यामुळे त्यांच्याही बरोबर काम करण्याची संधी मिळणार होती. आणि सरांनी ज्या पद्धतीने सिनेमा आखलाय आणि डिरेक्ट केलाय, तर I hope तो सगळ्यांना खूप आवडेल.
तर गावामध्ये शूटिंग झालंय, तुला तिथे काही अशा बायका मिळाल्यात का की ह्या विषयावर बोलत होत्या किंवा असं काही झालंय का? एखादा अनुभव आहे तुझा?
नाही, कारण तसं आम्ही ज्या ज्या एरियाजमध्ये शूट करत होतो, फक्त भारूड आणि ज्या जिथे मॉब लागणार होता त्या ठिकाणी कलाकार, बाकीचे गावातले कलाकार किंवा गावातली माणसं होती, पण त्या वेळेला जाणवलं नाही. मला एक फक्त जाणवलं, ज्या भारुडात मी कौमार्य चाचणी, कौमार्य बऱ्याच गोष्टींमुळे भंग होतो, पण आपल्याकडे तोच समज आहे की फक्त शारीरिक संबंधांमुळे कौमार्य भंग होतं, तर तसं नाही. आणि त्याविषयी जागृत करणारा एक भारूड मी सादर करत होते आणि तेव्हा लहान मुली बसल्या होत्या, आज्या बायका बसल्या होत्या. मला त्यांच्यासमोर परफॉर्म करताना असं वाटत होतं काय रिॲक्ट होणार आहेत, कारण शहरी बायका रेडी असतात हे सगळे शब्द ऐकायला किंवा ह्याच्याविषयी बोलायला, आणि ते अवेअर असतात या सगळ्याच विषयी. हे ऑडियन्स म्हणून बसले तर हे कसे रिॲक्ट होणार आहेत मला खरंच माहित नव्हतं. मला दडपण नव्हतं, पण मला माहित नव्हतं की ते काय रिॲक्ट होणार आहेत. पण ते पूर्ण ऐकून घेत होते, ते समजून घेत होते, ते त्याच्यावर रिॲक्शन्स पण देत होते. सो मला ते खूप छान वाटलं की त्यांना रिसीव्ह होत होतं की मी काय जे सादर करते, जो मुद्दा मांडतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचतोय. सो मला असं वाटलं ती खूप ऑर्गॅनिक रिॲक्शन मला तिथेच मिळाली.
सर, या चित्रपटाची संकल्पना तुम्हाला कशी सुचली आणि स्क्रिप्ट कशी तुम्ही सिलेक्ट केली?
खरं तर हे ना सगळं कोरोना काळ जेव्हा चालू होता तेव्हा ही सगळी सुरुवात झालेली आहे. आणि कोरोना काळात ॲक्च्युली जसं यांनी सांगितलं की मी ॲक्टिंगचं वर्कशॉप घेतो, कारण I am from NSD, National School of ड्रामाचा me pass out आहे आणि 40च्या वर नाटकं मी डायरेक्ट केलेली आहेत. त्याचबरोबर त्यावेळेला जेव्हा वर्कशॉप चालू होतं त्यावेळेला माझ्या अनेक कथा डोक्यात चालू होत्या की कुठल्या कथेवरती काम करायचं. जसं निशांत म्हणला की काहीतरी मोठं करूया, तेव्हा माझ्या डोक्यात चित्रपट होता की मला चित्रपट करायचा. आणि त्याच्यामुळे मग कथा शोधत असताना दीपक यादव म्हणून जे आहेत त्यांच्याकडे ही कथा होती. पुण्यातलेच कोणतरी त्यांनी सजेस्ट केलं की त्यांच्याकडे उत्तम कथा आहे. मग त्यांना मी बोलावून घेतलं, कथा ऐकली आणि मला ती कथा भावली. म्हणजे मी पण हादरलो की ही गोष्ट आहे महाराष्ट्रामध्ये. मग मी अभ्यास करायला सुरुवात केली की हे खरं आहे की खोटं आहे. आणि मला ABP माझापासून म्हणजे अनेक वेगवेगळ्या चॅनल्सवरती वगैरे मला लक्षात आलं की या बातम्या चालल्या गेलेल्या आहेत. इवन काही जणांनी वर्तमानपत्रात जे आहे ते संपादकीय लिहिलेलं आहे याविषयी. आणि या विषयाला वाचा फोडण्यासाठी मला असं वाटलं की आणखीन आपण काहीतरी जर का हे माध्यम निवडलं सिनेमा, तर ते अनेक लोकांपर्यंत, मासपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि त्यासाठी मी ही कथा निवडली आणि मग त्याच्यावरती खूप काम केलं गेलं. आम्ही जवळजवळ वर्षभर मी याच्यावरती काम करत होतो प्री प्रोडक्शनमध्ये, आणि तो चित्रपट निर्माण केला आहे.
सर, हा तुमचा पहिला चित्रपट आहे दिग्दर्शक.
हा दिग्दर्शक म्हणून
तुम्हाला काय अनुभव आलेत का नवीन नवीन यातून?
अनुभव चांगले आहे, पण मी ना नाटकातला असल्यामुळे मी काही एक्सपेरिमेंट या चित्रपटाद्वारे केलेला आहे. जसं की एक सीन जो आहे तो मी कम्प्लीट टॉर्चमध्ये केलेला आहे. फक्त टॉर्चेसचा वापर केलेला आहे. 7-8 टॉर्च आहेत आणि कम्प्लीट घर खरोखर आम्ही तोडून टाकलं होतं आतल्या सगळ्या गोष्टी ज्या खरोखर त्या घरातल्या वस्तू होत्या. त्याचबरोबर एक सीन असा केला जो 3.5 मिनिटाचा सीन आहे, तो वन शॉट घेतलेला आहे. आणि वन शॉट 3.5 मिनिटाचा सीन करताना तो 17 वेळा रिपीट करायला लागला, रिटेक करायला लागले, कारण काही ना काहीतरी छोटं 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 राहून जायचं, कधीतरी कॅमेरा दिसतोय मिररमध्ये वगैरे असं व्हायला लागलं. मग ते 17 वेळा झाल्यानंतर तो परफेक्ट झाला. पण तो मी करून बघितला की एक वेगळा प्रयत्न करूया आपण, कारण मी थिएटरवाला असल्यामुळे हे सगळे असे एक्सपेरिमेंट करायला मला आवडतं आणि ते खरोखरच इंटरेस्टिंग झालेलं आहे चित्रपटात.
या आधी या विषयावरती कोणी चित्रपट बनवला की तुमचा हा पहिलाच प्रयत्न आहे?
नाही, मला वाटतं जेवढं मला नॉलेज आहे तर हा पहिल्यांदाच या विषयावरती चित्रपट बनतोय, कौमार्य चाचणीवरती. आणि आणखीन पहिले कोणी आधी केलेला माझ्या पाहण्यात नाही, ऐकवत नाही आहे, त्यामुळे फर्स्ट अटेम्प्ट आहे. आणि मला वाटतं की ही वाचा फोडलेली आम्ही, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. 15 डिसेंबर म्हणजे आता 3 दिवस राहिलेले आहेत, मंगळवार, बुधवार, गुरुवार. त्यानंतर हा सगळ्या चित्रपटगृहात असेल आणि जास्तीत जास्त लोकांनी जाऊन पाहावा ही रिक्वेस्ट आहे.
Thank you sir.
Thank you.
Madam को लेना madam. Question करो.
सर, हो गया सबका. नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.